नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यातील या भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान झाले आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान सतरा अंशाच्या पुढे गेल्याने थंडी गायब झाली आहे. राज्यातील तापमानातील वाढ आणखी काही दिवस कायम राहील. पुढील चार दिवस राज्यातील काही भागात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पावसासाठी पोषक हवामान असून थंडी सध्या गायब झाली आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर उद्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात काही भागात हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील दहा जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून अनेक भागातील थंडी कमी असून ढगाळ वातावरणाचाही अंदाज देण्यात आला आहे. गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रायगड, नगर, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच शुक्रवारी कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला असून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात पुढील पाच दिवस थंडी कमीच राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.